अमेरिकेची अर्थव्यवस्था संकटात आहे. एकीकडे देशाच्या डोक्यावरचा कर्जाचा बोजा वाढत चालला आहे, दुसरीकडे चीन अमेरिकेला अनेक क्षेत्रात पाठी टाकतोय आणि अमेरिकेत मोठ्या संख्येने होणारं स्थलांतर हे अमेरिकेसाठी चिंतेचा विषय आहे. आणि त्यामुळे Donald Trump यांनी अमेरिकेचं प्रचंड मोठं मार्केट किंवा बाजारपेठ आपलं शस्त्र म्हणून वापरायला सुरुवात केलेली आहे आणि अमेरिकेत आयात होणाऱ्या विविध वस्तूंवर त्यांनी मोठ्या प्रमाणावर आयात कर लावायला सुरुवात केलेली आहे. जशी वस्तूंवर आयात कर लावायला सुरुवात केलेली आहे, तसंच अमेरिकेत होणारं स्थलांतर रोखण्यासाठी, कमी करण्यासाठी जी त्यांच्या मतपेढीची महत्त्वाची मागणी आहे, त्यांनी अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. त्याच्यात त्यांनी H-1B व्हिसावर निर्बंध आणण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्याच्यातनंच नवीन H-1B visa मिळवणाऱ्यांसाठी एका वेळेला $1 लाख इतकी फी आकारण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या सगळ्याचे भारतावर खूप मोठे परिणाम होत आहेत, होऊ शकतात. म्हणजे तसं बघायला गेलं तर भारत america व्यापारामध्ये भारताची अमेरिकेला असलेली निर्यात ही आयातीपेक्षा खूप जास्त आहे. हा आकडा काही अब्ज डॉलर असला आणि भारताची निर्यात अमेरिकेला जवळजवळ 37-38 अब्ज डॉलर जास्त असली आणि हा आकडा भारताच्या बाजारपेठेच्या जी काही लाख कोटींची आहे तुलनेत छोटा वाटत असला तरी अनेक क्षेत्रांमध्ये, खास करून वस्त्रोद्योग असेल, मच्छीमार असतील, पशुपालक असतील, शेतकरी असतील, त्यांच्यासाठी अमेरिकेने जर आयातीवर निर्बंध लादले तर पुढचा काही काळ, एखाद दोन वर्ष त्यांच्यासाठी खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागू शकतो. तीच गोष्ट H-1B visa बाबतीतही आहे. Trump सरकारने आता स्पष्टीकरण दिल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की त्याचे जे परिणाम होते ते संपूर्णचे संपूर्ण लोकांवर होणार नाही आहेत, कारण H-1B visa दरवर्षी 3 ते 4 लाख लोकांना हा व्हिसा मिळतो. नवीन 70 ते 80 हजार लोक या व्हिसावर अमेरिकेत जातात, बाकीचे असतात ते त्यांचा व्हिसा त्याला मुदतवाढ मिळते, 3 वर्षाची मुदतवाढ मिळते. आणि या व्हिसामध्ये एकूण 70%च्या आसपास लोक हे भारतीय आहेत. आणि त्यामुळे ही गोष्ट स्पष्ट झाली की या सगळ्यांना $1 लाख भरायचे नाही आहेत किंवा त्यांच्या वतीने त्या कंपन्यांना भरायचे नाहीत, तर एकदाच आणि नवीन लोकांना म्हणजे हे $1 लाख भरण्याची वेळ पुढच्या वर्षाच्या अखेरीस येईल असं मला वाटतं. आणि त्यामुळे परिणाम खूप जास्त होणार नसला तरी त्याच्यातनं एक संदेश दिला गेलेला आहे की भविष्यात america अडचणीस आली तर जो हक्काचा असा जा कोई त्यांच्या दृष्टीने भाग आहे त्याच्यावर ते कर आकारणी करू शकतात आणि याच्यामुळे भारताने सावध राहायला हवं.
भारतीय व्यक्तींच्या आयुष्यावर त्याचा परिणाम होणार आहेच, कारण अनेक भारतीयांनी अमेरिकेला जाऊन स्थायिक झाल्यावर म्हणजे H1B visa 2 वेळा 6 वर्ष मुदतवाढ झाल्यानंतर अनेकांनी ग्रीन कार्डसाठी अप्लाय केलेलं आहे. अनेकांनी लग्न करून त्यांची मुलं अमेरिकेत जन्मलेली आहेत, ज्यांच्याकडे आता अमेरिकन नागरिकत्व आहे आणि ज्यांचा भारतात परतण्याचा कोणताही इरादा नव्हता, त्यांनी अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केलेली आहे, घरं घेतलेली आहेत, गाड्या घेतलेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी कर्जाच्या हप्त्यावर चालू आहेत. त्यांना असं वाटत होतं की आता भारतात काही परत जायची गरज नाही, आपल्याला भारतात जावं लागणार नाही. पण Trump यांच्या निर्णयामुळे अचानक त्यांच्या मनात धास्ती निर्माण झालेली आहे, कारण आत्ताचा हा निर्णय त्यांनी सौम्य केला म्हणजे त्याच्यात त्यांनी थोडेसे बदल केले, पण भविष्यात असं झालं तर काय होईल ही चिंता त्यांच्या मनात आहे आणि ती चिंता त्यांचं डोकं पोखरेल ही गोष्ट नक्की आहे. आणि त्यामुळे त्यांनी देखील विचार करण्याची गरज आहे. ज्यांना भारतात कधी यायचंच नव्हतं त्यांनी भारतामध्ये किमान स्वतःचं एखादं घर आणि काही पैसे भारतात असतील याची तजवीज करण्याची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट, अशा प्रकारचं संकट येऊ नये असं वाटत असेल तर एक लॉबी म्हणून अमेरिकेत जसा ज्यू समाज, यहुदी समाज जसा त्यांनी स्वतःची लॉबी बनवलेली आहे आणि अमेरिकेच्या सरकारचे निर्णय त्याच्यावर प्रभाव टाकण्यासाठी तो कार्यरत असतो, तशा प्रकारच्या गोष्टी भारतीयांनी कराव्या लागेल. नुसते सत्कार सोहळे करून भागणार नाही, मोठे मेळावे भरवून चालणार नाही. राजकीयदृष्ट्याला आपल्याला काय करायचं आहे ती गोष्ट त्यांना ओळखून त्या दृष्टीने काम करावं लागेल. जागतिक परिस्थिती ही पुढची अनेक वर्ष अस्थिर राहणार आहे. याचं कारण एकीकडे वातावरणातील बदल आहेत, ते खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे. दुसरीकडे तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि इतर जे काही तंत्रज्ञान आहे त्याच्यामुळे मोठ्या संख्येने उच्च शिक्षित लोक बेकार होणार आहेत, त्यांना कामावर ठेवण्याची गरज कंपन्यांना वाटणार नाही आहे. आणि तिसरीकडे रशिया युक्रेन युद्ध असेल किंवा गाझापट्टीतलं युद्ध असेल, ह्याच्यामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणावर स्थलांतर एका भागातून दुसरीकडे होतं आहे आणि याचे जगावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम होत आहेत. एकीकडे america आणि युरोपच्या हातून सत्तेची चावी ही चीनच्या हातात जात आहे, भारतही खूप वेगाने प्रगती करत आहे आणि अशा प्रकारचं जेव्हा स्थित्यंतर जगात होत असतं तेव्हा अनेकदा त्याचं पर्यावसन युद्धामध्ये किंवा यादवी युद्धांमध्ये होतं आणि त्या दृष्टीने या सगळ्या परिस्थितीकडे आपल्याला सावधतेने बघण्याची गरज आहे. आणि त्यामुळे याच्यातलं सगळ्यात चांगलं जर काही उत्तर असेल सगळ्यात चांगली जर आपली रणनीती असेल तर ती आत्मनिर्भर भारताची आहे, कारण जोपर्यंत या गोष्टींचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत आत्तापर्यंत न कल्पना केलेल्या गोष्टींचाही शस्त्र म्हणून वापर देशांकडनं होऊ शकतो. याच्यामध्ये आर्थिक निर्बंध असतील, करवाढ असेल, तंत्रज्ञान न देणं, तंत्रज्ञानाचं हस्तांतरण न करणं, अनेक गोष्टी होऊ शकतात. जागतिक पुरवठा साखळ्या, सप्लाय चेन ते मोडायचे प्रयत्न होऊ शकतात. युद्धाचा सामना करावा लागतो, दहशतवादी हल्ले होऊ शकतात. आणि या सगळ्यातनं मार्ग काढायचा असेल तर सगळ्यात पहिले संरक्षणाच्या बाबतीत आत्मनिर्भरता पाहिजे, ऊर्जा सुरक्षेच्या बाबतीत आत्मनिर्भरता पाहिजे, अन्नधान्याच्या उत्पादनाच्या बाबतीत आत्मनिर्भरता पाहिजे आणि जे क्रिटिकल टेक्नॉलॉजीज आहेत, देशाच्या विकासाच्या दृष्टीने जे आवश्यक तंत्रज्ञान आहे ते देखील आपल्याला स्वतःचं स्वतः किंवा किमान भारतामध्ये संपूर्णच्या संपूर्ण बनवता आलं पाहिजे. तरच आपल्याला या सगळ्या संकटातनं मार्ग काढता येणार आहे.